इथे आम्ही मंदिरात चाललो होतो. पाहू शकता व्हिडिओमध्ये. हे आमच्या गावचं म्हणजे माझ्या आजोळचं मंदिर आहे, म्हसोबा मंदिर, काजळे गाव आहे. इथे खूप जागृत देवस्थान आहे म्हसोबाचं. मी, माझ्या सासूबाई, माझा मुलगा, मिस्टर सगळे आम्ही परिवारसह गेलो होतो दर्शनाला. बघू शकताय श्री क्षेत्र म्हसोबा देवस्थान काजळे. इथं मंदिरचं कडी लावलेली होती, बंद होतं दार, ते उघडलं आम्ही आणि आतमध्ये गेलो दर्शनासाठी. पाहू शकता तुम्ही, आतमध्ये गेले होते. मागनं माझ्या सासूबाई येत होत्या. आमचा राजू आतमध्ये पळत होता इकडे तिकडे. आतमध्ये जाऊन देवाचे असे दर्शन घेत होतो. हे बघू शकताय, हे म्हसोबा देव आहे, यांचा तांदळ आहे खूप मोठा. इथं महाराजांची मूर्ती आहे, तिथं पण आमचं बाळ दर्शन घेत होतं. पाहू शकताय, खूप जागृत असे देवस्थान आहे आमच्या गावचे. लहान असल्यापासून आम्ही सारखं इथे येत जात असतो. आता लग्नानंतर मी पहिल्यांदा आले होते दर्शनाला इथे.
मम्मी, मला केक पाहिजे.